तो सुखासीन भोगी. दैवी चमत्कार ही बिरुद तर कृष्णाला जन्मताच चिकटलेली.
कृष्णाच्या संगतीत धन्य जाहती.
चोरिण्यास दही माखन हरी त्यांचे करी रक्षण, पण सदैव प्रत्येक क्षण गोपालन करण्यास तव सज्ज राहती. मग बघते कसा जातो चोऱ्या करायला.
मज शिक्षा देण्याआधी पण ऐकून घे ना याचे कारण.
पटले नाही तुला जराही तर ती शिक्षा मान्य मलाही. लपत छपत गेला केला पाठलाग त्याने.
तूच तुझी हो ढाल प्रसंगी, तूच तुझी तलवार. उठ मैत्रिणी होय स्वतःच्या रक्षणास तयार.
तसंच हे राधा कृष्णाचं नातं.
आणि ही त्याची प्राणप्रिय बासरी.
एखाद्या व्यक्तीने कसं असावं हे जीवनाचं मोठं तत्वज्ञान श्रीकृष्णाची ही छोटीशी बासरी देऊन जाते.
तुझं हे असं विचित्र आणि असामान्य प्रयोजन माझ्या तरी आकलन शक्तीच्या पलीकडलंय रे बाबा. अलौकिक कृष्ण नीतीचे खुलासे मांडते आहे, कथा रणछोड रायाची रणांगण सांगते आहे. धुरंधर मल्लभूमीचा धनुर्विद्येतला ज्ञानी, न भूतो ना भविष्ये जाहला योद्धा असा कोणी.
राजा हा राज्याचा भोगशून्य स्वामी असला पाहिजे, ही खरी तर कृष्णनीती.
हे सगळं जरा विचित्र आणि गूढ आहे नाही का? पण इतक्या सहज कळला तर तो कृष्ण कसला.
श्रीकृष्णासारख्या त्रिकालदर्शी युगपुरुषाचा अवतार फक्त दुष्टांचा नाश करण्यासाठी नाही, तर दुष्टवृत्तीचा नाश करण्यासाठी होतो.
हे कार्यक्रम खूपच छान होता. म्हणजे हा काहीतरी नवीन कार्य केलेला प्रयास आहे, पण बघायला खूप चांगला वाटला. लोकांनी बघावा येऊन.
अतिशय उत्कृष्ट कार्यक्रम आणि उत्कृष्ट सादरीकरण असं मनापासून केलेला कार्यक्रम आहे. मला वाटतं हा खूप लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे.
इतकं सुंदर करतात ना की त्यांच्यावरून नजरच हटत नाही, जराही नजर इकडे तिकडे जात नाही त्यांच्यावरून. अतिशय उत्कृष्ट, सुंदर. तुम्ही पण पहा आणि आम्ही तर पुन्हा पाहणारच आहोत.
या काळामध्ये खरोखरच तरुणांमध्ये विचाराच्या प्रबोधनाची गरज आहे आणि हे प्रबोधन ह्या प्रयोगाच्या माध्यमातून झालेलं आहे.
कृष्णार्थ नाटक मला हे खूप छान वाटलं. हे नाटक इतकं छानपणे सादर केलेले होते की लहान मुलांना हे समजविण्यात आलं की सत्य, प्रेम आणि धैर्याने जीवनात खूप महत्त्वाचं आहे. हे नाटक खूप अविस्मरणीय होतं माझ्यासाठी.
की मी आजपर्यंत तो कृष्णार्थ असा माझ्या माइंडमध्ये कधी आलाच नव्हता. आज तिने छोट्याशा त्या 2 तासाच्या याच्यामध्ये तिने जो काही कृष्णार्थ आम्हाला समजवला, खरंच मला खूप आवडलाय.
पर्सनली मला खूप आवडलं. ॲक्च्युली तो एक पात्री नाटक होतं हे माहिती आहे, पण मी त्याच्यात दोन पात्र बघितली. कशी मी स्वतः कृष्णाला अनुभव.
त्यांचं पाठांतर म्हणा, त्यांचं वाचन, त्यांचं लिखाण हे एक पात्रीमध्ये त्यांनी स्वतः केले असल्यामुळे त्याचा फार इफेक्ट जाणवला आम्हाला. आणि शेवटी शेवटी तरी एवढा रंगत आलं कार्यक्रम, त्याच्यामध्ये फार आनंद वाटला आम्हाला. आणि प्रत्यक्ष तिथं कृष्ण आहे असं आम्हाला वाटायचं किंवा प्रेक्षक वर्ग जो सगळा होता तो सगळं म्हणजे खुश होतं या कार्यक्रमामध्ये.
आणि ह्या कार्यक्रमाला आल्याचं खूप सार्थक वाटलं. त्यांनी खूप छान पद्धतीने मांडणी केली. जरी श्रीकृष्णाबद्दल सगळ्यांना माहिती असलं तरी छोट्या छोटी छोट्या छोटी सगळी उदाहरणं की असं वाटलं की नाही, आपण हे सगळं पहिल्यांदाच ऐकतो आहोत आणि खूप छान वाटलं. आम्ही त्यांना असं म्हणालोय की हा कार्यक्रम साताऱ्यामध्ये करण्यासाठी आम्ही नक्की आमच्याकडनं पूर्ण प्रयत्न करणार आहोत आणि त्यांच्या पुढील या वाटचालीसाठी आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा.
स्वतः एकपात्री कार्यक्रम म्हणजे संगीत, नृत्य, नाटक याचा सगळा मेळ तिने स्वतः केला होता. मुळात एकपात्री राहून स्वतःचं तिचं ते जे काय स्क्रिप्टिंग केलं होतं ते अप्रतिम होतं. त्यातली काव्य ऐकण्यासारखी होती.
अतिशय अभ्यासपूर्ण कार्यक्रम होता आणि कविता वगैरे अप्रतिम, अलंकारिक भाषा होती. प्रत्येक वेळेला नवनवीन शब्द, मी अगदी जीवाचा कान करून मी ऐकत होते की आता कुठले शब्द ऐकायला मिळतात. आणि कृष्ण समजला, पुन्हा पुन्हा पाहण्यासारखा कार्यक्रम आहे.